शेतकरी मित्रांनो, 27 जुलै 2025 आज आपण आलोय महागाव तालुका, जिल्हा यवतमाळ आणि गावचं नाव आमणे या ठिकाणी आलेलो आहोत. आपल्यासोबत जगदीश भाऊ नरवडे आहेत. त्यांच्या शेतामध्ये जो तुरीचा प्लॉट आहे, जसं की आपण सांगतो शेतकऱ्यांना की सोयाबीन आणि तूर आंतरपीक घेत असताना आपल्या डाव्या आणि उजव्या बाजूला 3-3 फुटाचं रान हे रिकामं सोडायचं आहे. हे करत असताना आपल्याला सुरुवातीला बरेचशा विचार येईल आपल्या मनामध्ये की एवढं अंतर सोडणं असते का, किंवा शेजारी सुद्धा आपल्याला हसते तर, किंवा पेरणी करताना जे ट्रॅक्टरवाला ते सुद्धा म्हणते एवढं अंतर कशाला सोडता, रान रिकामं कशाला सोडता. तर शेतकरी मित्रांनो, कुठल्याही पिकाचं म्हणजे जमिनीच्या वर येणारं कुठलंही पीक असो, याला सूर्यप्रकाश आणि मोकळी हवा, खेळती राहणं हे शेतामध्ये खूप महत्वाचं असते. आपल्यासोबत जगदीश भाऊ आहेत, विजय भाऊ सूर्यवंशी सुद्धा आहेत. आपण यांचं थोडक्यात मनोगत घेऊया आणि सध्याच्या परिस्थितीमध्ये तूर आणि जे सोयाबीन आंतरपीक यामध्ये समोरचं नियोजन कशा पद्धतीने करायला हवे याची सुद्धा आपण याच व्हिडिओच्या माध्यमातून माहिती घेऊया. तर जगदीश भाऊ, हा जो अनुभव आहे तुमच्यावाला, जसं की तुम्ही उभे आहे 3 फुटाचा तास आहे, विजू भाऊ जे आहेत ते पण 3 फुटाचा गॅप आहे. जनरली काय होते, इथं पण शेतकरी तास सोयाबीनचं पेरून टाकतात. तर तुम्ही हे जे बदल आहे, आता मला याचा अनुभव पहिल्यांदा कसा आला?
सर्व शेतकरी बांधवांना नमस्कार. अनुभव तर 5 वर्षा अगोदर अमृत पॅटर्नचे जनक स्वतः अमृतराव देशमुख यांनी 6-5 अशा अंतरावर मला कापूस लावायचा सांगितला. पण कापूस लावताना 11 फुटाचं अंतर होतं. मधातली जे ओळ होती म्हणजे 5व्या फुटावर, इथं काय आम्ही लावलाच नाही. म्हणजे झालं दोन्ही ओळीतलं अंतर 11 फूट.
चुकीनं झालं. हा हा
हे आमची चूक झाली होती त्यावेळेस गड्याची.
हा हा
पण 11 फुटाच्या अंतरावर जेव्हा कापूस हे निघाला तर परिसरातील सगळे लोक बघायला आले.
बघायला आले.
आता ही तर चूकच झाली होती.
हा, एवढं अंतर कसं काय?
आता काय पर्यायाला मोडल्याशिवाय काय पर्याय नव्हता. किंवा आता कापूस जर मधात पेरतो म्हटलं, हा लावतो म्हटलं तर त्याला वेळ निघून गेला होता, सोयाबीनला निघून गेला होता.
हा, वेळ निघून गेला. एका दिवसाचा वेळ निघत. हा हा
मग अमृतरावला आम्ही पुन्हा एकदा बोलवलं, पाहिलं तर मग कापूस लागो की न लागो पण हे अंतर मिळालं पाहिजे. तुम्ही चिंता करू नका, अंतर मिळेल. तर आमचा तो प्लॉट या तालुक्यात नव्हता, तुम्हाला सांगाल.
म्हणजे 11 फूट गॅप तुमचा मिळाला होता.
11 फुटाचा गॅप फांदीला फांदी, जसे आता 4 फुटातले 5 फुटातले 6 फुटातले जसे कापसा असतात, ते कापसाचा झाड जसं आहे त्याच्यापेक्षा 1.5 पटी मोठं एक एक त्याची नुसती अशी फांदी होती.
हा, मिळाली होती. हा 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 हा
त्यावेळेचे तत्कालीन तालुका कृषी अधिकारी रणवीर साहेब होते.
हा हा हा
ते बघायला आले, म्हणजे हे पद्धत कोणती आहे कापसाची? एका झाडाला साधारणतः 300, 350, 400 बोंड
बोंड लागले होते. 400 बोंड म्हणजे जनरली लोक वेड्यात काढतात, एवढे मोठे बोंड लागतात का म्हणजे?
नाही नाही नाही, त्यांच्यासाठी मग त्यांना खाऊ खाद्य तसंच खाऊ घालायला लावलं त्यांनी.
हा हा हा
त्या प्लॉटची निगा खूप मस्त केली. आणि तेव्हापासून असं मला कळालं की अमृतराव देशमुख हे काही करू शकते.
हम्म हम्म हम्म.
तर मग आता एकदा त्यांनी सांगितलं होतं की बाबा एक 7व्या तासातला जो आहे फटा, तिथं आपण तूर पेरतो, तर ते एक बंदच राहिलं पाहिजे.
हा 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 हा
तर त्याच्यामुळे हे आपोआप दोन्ही याच्यातलं तासातला एक तर बी वाचलं आपलं.
हा.
बी वाचून आता तुम्ही इकडले आमच्या तिकडल्या शेतात जर पाहसाल, ते आम्ही बटाईन दिलेली आहे, हे एकदम लागून आलं त्यात.
हा.
एक तर ते सोयाबीन बाहेर निघण झालं आणि तूरही बाहेर निघण झालं.
हा हा तूर म्हणजे दोन्हीला सूर्यप्रकाश हवा भेटणच झाली.
आता याच्यात दोन फायदे सगळ्यात जास्त आहेत. एक तर सूर्यप्रकाश याला जास्ती भेटायला, बियाणं सगळ्यात जास्ती वाचलं आणि दिसायला भविष्यात मला हे तुम्हाला खरं सांगायचं म्हणजे मेन मला हे तूरच घ्यायची होती.
हा. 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 हा हा मेन क्रॉप तूर आहे आपलं.
पण अमृतरावांनी सांगितले की बा मधात आता काय करायचं, तर मी 4 तास तुम्ही सोयाबीन घेऊन टाका.
हा हा. रिकाम सोयाबीनचे. तर आता या तुरीपासून हे जे तुरीतलं अंतर आहे 10.5 फूट आहे आणि मधात जे 4 तास आपण घेतले सोयाबीनचे 1.5-1.5 फुटाने घेतले. इथं 3 फूट गॅप आहे आणि विजूभाऊ आहे ते तिथं 3 फूट गॅप आहे. म्हणजे हे तुरीत जे आहे 10.5 फुटावर आली. फक्त यामध्ये आपल्याला आता काय करायचं, हे जे तास आहेत की ना बघा, हे झाडं तुम्ही थोडं लय जवळ जवळ घेतली तर या दोन झाडातील अंतर आता काय करा, जसं की आता हे जे आहे की नाही हे पहा, हे डायरेक्ट काय करा 1 फूट ठेवा.
बरं.
हा, हे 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 तास डायरेक्ट काढून टाकायचे सर्व. तुम्ही आता हे दोन झाडातील अंतर 1 फूट ठेवायचं आणि एका ठिकाणी एक किंवा दोनच आपल्याला झाडं ठेवायचे. आतापर्यंत जे आपण समजा मर लागल किंवा झाडं वाळतील याच्यासाठी दाट घेतलं की नाही, तर आता डायरेक्ट एका एका फुटावर तास घ्या.
हा.
आणि याच्यामध्ये आता जे खुडणी आहे हे आपल्याला 38-40 दिवसाला पहिली करायची.
हो.
आणि आता याला खत द्या. पहिलं खत कोणतं दिलं आपण याला?
नाही, आता मी 15-15 आणलेला.
हा हा तर त्याच्यामध्ये 25 किलो पोटॅश टाका आणि एका एकरला 15-15 एक बॅग आणि 25 किलो पोटॅश.
बरं.
आणि फवारणीमध्ये आता याच्यामध्ये खोडकीड आपल्याला दिसते सोयाबीन मध्ये सुद्धा, तर याला काय करा, ऍसिफेट 75% 30 ग्रॅम घ्या, सोबत व्हाईट फ्लाय पांढरी माशी ऍसिटामस पाईट 10 ग्रॅम घ्या आणि सोबत एक्स्ट्रा 10 ग्रॅम याची फवारणी लवकर करा. आता हे खोडकीड जे आहे ना सुरुवात नंतर मग आपल्याला आता दिसताना चांगलं दिसते, नंतर याच्यामध्ये आपल्याला समजा समोर चालून हे याच्यामध्ये तरी या प्लॉटमध्ये तरी कमी आहे, खालच्या प्लॉटमध्ये जास्त आहे थोडी आणि थोडी भेसळ आली याच्यात.
हो का?
आपले पांढरे फुलं आहेत काही, जांभळे निळे फुलं आहेत काही.
नाही, आम्ही ओरिजिनल हे पांढऱ्या फुलासाठीच घेतलेलं आहे. अरे हे तुम्ही जे आता सांगितलं तुरीतलं अंतर,
हा.
हे जर आपण असं जर राहू दिलं तर काय फरक पडेल त्याला?
हे असं जर लावलं तर लय दाट होऊन जाते.
हा.
हे म्हणजे 3-3 4-4 इंचावरच आहे ना हे झाड, हे पूर्ण दाट होऊन जाते.
हो.
दाट झाल्यानंतर याला जसं आता काही तासामध्ये प्रयोग करा, काही तासामध्ये काढा आणि काही तासामध्ये हे दाट ठेवा, तुम्हाला दोन्हीमध्ये उत्पादनामध्ये फरक बघायला मिळतो.
बर.
हे दाट झाल्यामुळे काय होते, लवकर मिळून जाते आणि हे जेवढं लवकर तुमचं मिळेल ना तेवढं तुमचं उत्पादन कमी होते.
हो.
हा, हे जास्तीत जास्त दिवस मिळायलाच नाही पाहिजेत.
अच्छा.
हा, कारण सूर्यप्रकाश आणि हवा खूप महत्वाची आहे. हे जर लवकर मिळालं तर तुमचं हवा भेटत नाही, सूर्यप्रकाश भेटत नाही, त्यामुळे उत्पादनामध्ये फरक पडते त्याचा. कमी आहे या प्लॉटमध्ये.
नाही ना, त्याच्यात पण आई स्पष्ट दिसली हा.
त्या प्लॉटमध्ये आहे.
हो.